चला तर मग या चकली खायला. हो, गव्हाची चकली. जिभेचे हौस, जिभेचे चोचले पुरवलेच पाहिजेत, हो नाही का? आणि त्यातल्या त्यात आपल्या पदार्थांमध्ये आपली जी खाद्यसंस्कृती आहे त्यात आपल्याला प्रत्येक पदार्थाला पर्यायी पदार्थ आहे. म्हणजे आता चकली खायची इच्छा झाली, जिभेचे चोचले पुरवावे तर लागतीलच. मग त्याला पर्याय तांदळाची, पोह्याची. मग आज मी केली गव्हाची चकली. आणि छोटे छोटे पदार्थ करण्यावर भर असतो, कारण तर घरात लहान मुलं असली की त्यांच्या त्या दृष्टीनं आपण सगळेच तसं माझं. पण मी मोठीही चकली करू शकते बरं का. छान असे काटे आलेले आहेत, मोहन न टाकता पण तरीही क्रिस्पी कुरकुरीत. चला तर मग कोण कोण करतं आणि ह्या पावसाळ्यात तुम्ही सुद्धा चहा, कांदा भजी त्याच्याऐवजी कुठेतरी कधीतरी असाही पदार्थ केलाच पाहिजे. वडापाव, कांदा भजी हे तर आपण नेहमीच करतो. म्हटलं जरासे हटके. धन्यवाद.